नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to D study point. आज आपण बघणार आहोत अलंकारिक शब्द एकाच व्हिडिओमध्ये, जे तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये उपयोगी पडणार आहेत. अलंकारिक शब्द. अलंकारिक शब्द म्हटलं की आपल्या डोक्यात विचार येतो अलंकार. अलंकार जे बाया, स्त्रिया जे त्यांच्या अंगावर दागिने घालतात त्याला काय म्हणतात? अलंकार. तर हे अलंकार आपले सौंदर्य वाढवण्यासाठी उपयोग त्याचा केला जातो. तशाच प्रकारे अलंकारिक शब्द हे भाषेचे सौंदर्य वाढवण्यासाठी त्याचा वापर केलेला असतो. तर आज बघूया आपण असेच अलंकारिक शब्द. अकरावा रुद्र म्हणजेच अतिशय तापट माणूस. अकलेचा कांदा म्हणजे मूर्ख. अकलेचा कंदक म्हणजे अत्यंत मूर्ख माणूस. अक्षरशत्रू म्हणजे जो अडाणी आहे किंवा निरक्षर आहे त्याला अक्षरशत्रू असे म्हणतात. ओनामा म्हणजे सुरुवात करणे किंवा प्रारंभ करणे. अष्टपैलू सर्वगुण संपन्न. अकबरी प्रथा म्हणजेच चांगली प्रथा. अंडीपिल्ली म्हणजे गुप्त गोष्ट. अंगठा बहादूर किंवा अंगठा छाप यालाच काय म्हणतात? निरक्षर व्यक्ती. अजातशत्रू या अलंकारिक शब्दाला काय आहे? शत्रू नसलेला. 18 विश्वे दारिद्र्य अत्यंत दारिद्र्य अवस्था असलेला. अभिजात म्हणजे उच्च दर्जाचा. अवकाळी म्हणजेच अवेळी. आयव्यय म्हणजे जमा खर्च. आग्यावेताळ म्हणजे अत्यंत रागीट माणूस. इडापिडा सर्व प्रकारचे दुःख किंवा संकटे. इनमिन 3.5 फारच कमी माणसे. उंटावरचा शहाणा मूर्खपणाचा सल्ला देणारा. उंबराचे फूल दुर्मिळ गोष्ट. उजवा हात अत्यंत उपयोगी व्यक्ती. पुढचे अलंकारिक शब्द आहेत एरंडाचे गुऱ्हाळ म्हणजे कंटाळवाणे लांब भाषण. एक छत्री अंमल एकाधिकारशाही. एका माळेचे मणी म्हणजे सारख्या वृत्तीची माणसे. ऐरावत श्रेष्ठ व्यक्ती. कच्चे मडके म्हणजे अर्धवट ज्ञानी. कपिलाषष्ठीचा योग म्हणजेच अतिशय दुर्मिळ संधी. हा क्वेश्चन खूप वेळा आलेला आहे अलंकारिक शब्दांमध्ये. कर्णाचा अवतार अतिशय दानशूर व्यक्ती. कवडी चुंबक म्हणजे अत्यंत कंजूस व्यक्ती. कळीचा नारद लावालावी करणारा. कळसूत्री बाहुली दुसऱ्यांच्या मनाप्रमाणे वागणारी. काडी पैलवान अशक्त माणूस. कावळ्यांची कावकाव निंदकाची ओरड. काळे पाणी दीर्घकालावधीचा तुरुंगवास. काळ्या दगडावरची रेघ कधीही न बदलणारी गोष्ट त्यालाच काय म्हणतात? शाश्वत. कुंभकर्ण झोपाळू माणूस. कुबेर अतिशय श्रीमंत माणूस. कूपमंडूक संकुचित वृत्तीचा व्यक्ती. खुशाल चेंडू चैनी व्यक्ती किंवा निष्काळजी माणूस. खेटराची पूजा अपशब्दाने खरडपट्टी काढणे. खुगीर भरती निरुपयोगी वस्तूंची किंवा माणसांची भरती. गंगा यमुना अश्रुधारा. गंडांतर भीतीदायक संकट. गर्भपंडित म्हणजे जन्मजात पंडित. गर्भश्रीमंत म्हणजे जन्मापासून श्रीमंत. गळ्यातला ताईत म्हणजे अत्यंत प्रिय व्यक्ती. गाजर पारखी चांगल्या गोष्टीची पारख नसलेला. गुलाबाचे फूल नाजूक व सुंदर व्यक्ती. गुरुकिल्ली म्हणजेच एखादे मर्म किंवा रहस्य त्याला आपण काय म्हणतो? गुरुकिल्ली.
गुळाचा गणपती, कर्तृत्वहीन व्यक्ती. गोगलगाय, निरुपद्रवी माणूस. घर कोंबडा, सतत घरात राहणारा. घोडा मैदान, कसोटीची वेळ. घोडचूक, फार मोठी चूक. घाण्याचा बैल म्हणजे सतत कामाला जुंपलेला माणूस. खटकेचे घड्याळ म्हणजे क्षणभंगूर देह. चंदूलाल, अत्यंत चैनी व्यक्ती. चरपट पंजरी, लांबलचक भाषण. चर्वित चर्वण, वारंवार एकाच गोष्टीची चर्चा. चांभार चौकशी, नसती उठाठेव. चौदावे रत्न, भरपूर मार देणे. चंडिका, रागीट स्त्री. चामुंडा, भांडखोर स्त्री. चंडिका आणि चामुंडा याच्यामध्ये नेहमी कन्फ्युजन. चंडिका म्हणजे रागीट स्त्री आणि चामुंडा म्हणजे भांडखोर स्त्री. हे क्वेश्चन आलेले आहेत याआधी पण सरळ सेवेला. चालता काळ म्हणजेच वैभवाचा काळ. 36चा आकडा म्हणजे विरोध. जमदग्नी, शीघ्रकोपी किंवा अत्यंत रागीट. जमीन आसमानचे अंतर म्हणजेच दोन विरोधी गोष्टी. जांबुवंत म्हणजेच म्हातारा व अनुभवी नेता. जीव की प्राण, अतिशय प्रिय. जावयाचा बेटा, निरुपयोगी आप्त. जावई शोध, भलताच शोध. झाकलेला माणिक, प्रसिद्ध नसलेला पण गुणी मनुष्य. झाकली मूठ, गुपित गोष्ट. टवाळकी, उडाणटप्पूपणा. टोळभैरव, गुंड मनुष्य. तक्षक म्हणजे घातकी मनुष्य.
ताटाखालचे मांजर म्हणजे मिंदा मनुष्य किंवा दुसऱ्याच्या म्हणण्यानुसार वागणारा.
ताकापुरती आजी, काम साधण्यापुरती खुशामत. ताकापुरते रामायण, काम साधण्यापुरते अर्ज. तुकाराम बुवा, भावनिक पण भाबडी व्यक्ती. थापाड्या, थापा मारणारा. दंभ म्हणजे ढोंग. दामाजी पंत म्हणजेच पैसा. दुपारची सावली, अल्पकाळ टिकणारे. दुधात साखर म्हणजे दोन चांगल्या गोष्टींचा मिलाप. धन्वंतरी, कुशल वैद्य. धर्मराज, न्यायप्रिय व्यक्ती. नंदनवन, आनंददायी ठिकाण. नवकोट नारायण, अत्यंत धनसंपत्ती असणारा. निबर, बोथट झालेला. नगद नारायण म्हणजेच कंगाल माणूस. नंदीबैल म्हणजे स्वतःच्या बुद्धीचा वापर न करता होला लावणारा. पांढरा कावळा, निसर्गात नसलेली गोष्ट. पर्वणी, दुर्मिळ योग. पाण्यावरील बुडबुडा किंवा पाण्यावरील रेघ म्हणजे क्षणभंगूर गोष्ट. पूर्णविराम, समाप्ती. पोटपूजा म्हणजे भोजन. पोपटपंची म्हणजेच पाठांतर. पोटचा गोळा म्हणजे स्वतःचे मूलबाळ. पिकलेले पान म्हणजे वृद्ध मनुष्य. पायातील बेडी म्हणजे अडचण. पांथस्थ म्हणजे वाटसरू. पाताळयंत्री म्हणजे अत्यंत कुटील किंवा कारस्थानी व्यक्ती. पुतना मावशी म्हणजे दिसायला सुंदर पण दुष्ट स्त्री.
फुटका मणी म्हणजे क्षुल्लक गोष्ट. बकासूर खादाड व्यक्ती. ब्रह्मगाठ म्हणजेच विवाहबंधन. बृहस्पती विद्वान मनुष्य. ब्रह्मलिखी या अलंकारिक शब्दाला म्हणतात अटळ घटना. बिरबल म्हणजे चतुर किंवा हजरजबाबी मनुष्य. बीजारोपण त्याला काय म्हणतात? आरंभ किंवा सुरुवात. बोंबल्या गणेश म्हणजे नेहमी अमंगळ बोलणारा. भागीरथ प्रयत्न आटोकाट प्रयत्न करणे. भ्रमाचा भोपळा पोकळ कल्पना. भस्मासूर विनाश करणारा. भाकडकथा म्हणजे निरर्थक गोष्ट. भिजत घोंगडे म्हणजे लांबणीवर पडलेले काम. भीष्म प्रतिज्ञा अत्यंत खडतर प्रतिज्ञा. भोळा सांब भोळा माणूस. मनमुराद म्हणजेच मनसोक्त. मृगजळ म्हणजेच आभास. महाभारत म्हणजे मोठे भांडण. मारुतीची शेपूट म्हणजे लांबत जाणारे काम किंवा न संपणारे काम. मिस्किल म्हणजे खोडकर. मुबलक म्हणजे पुष्कळ. मुक्ताफळे म्हणजे वेडेवाकडे बोल. मेतकूट म्हणजे घनिष्ठ मैत्री. मेषपात्र म्हणजे कर्तव्यशून्य व्यक्ती किंवा महत्त्व नसलेली एखादी व्यक्ती. यमपुरी म्हणजे तुरुंग. युधिष्ठिर म्हणजे निधड्या छातीचा. रंभा म्हणजे स्वर्गातील सुंदर स्त्री. रफूचक्कर म्हणजे पळून जाणे. यापुढील अलंकारिक शब्द आहे राईचा पर्वत म्हणजेच अतिशयोक्ती. राखरांगोळी म्हणजे सत्यानाश. रामबाण म्हणजे अचूक गुणकारी उपाय. रामराज्य न्यायाने चालणारे राज्य. रुद्रावतार म्हणजे अतिशय तापट माणूस. रेशीमगाठी म्हणजेच प्रेमाचे संबंध. लंकेची पार्वती म्हणजे अत्यंत गरीब स्त्री, अंगावर अलंकार नसलेली स्त्री. हा क्वेश्चन खूप वेळा आलेला आहे. ललाटी म्हणजे कपाळी. लक्ष्मणरेखा म्हणजेच मर्यादा. लोणकडीची थाप म्हणजेच खोटी थाप. वज्रलेख म्हणजे कायम टिकणारे. व्युत्पत्ती म्हणजे उगम. वाघिणीचे दूध म्हणजे अंगात शौर्य उत्पन्न करणारी बाब. वाटाण्याच्या अक्षदा. नकार. वामकुशी दुपारच्या जेवणानंतरची विश्रांती. शकुनी मामा कपटी आप्त. शेंडेफळ शेवटचे अपत्य. श्री गणेशा एखाद्या गोष्टीचा प्रारंभ. हे पहा, ओनामा शब्द हा सुद्धा श्री गणेशा या शब्दाला समानार्थी शब्द आहे. दोन्हीचा अर्थ होतो सुरुवात किंवा प्रारंभ. श्रीमुख म्हणजेच तोंड. सरकारी पाहुणा म्हणजे कैदी. स्वल्पविराम म्हणजे क्षणभर विश्रांती. साडेसाती म्हणजे आपत्तीचा काळ. सावळा गोंधळ म्हणजे अव्यवस्थित कारभार. सिंहावलोकन म्हणजे गतकाळचे अवलोकन. सांबाचा अवतार अतिशय भोळा मनुष्य. साष्टांग नमस्कार शरणागती पत्करणे.
सुलतानशाही म्हणजे जुलमी कारभार. सुवर्णमध्य म्हणजे तडजोड. सूर्यवंशी सूर्य उगवल्यानंतर उठणारा. हमखास खात्रीने. हरभऱ्याचे झाड खोटी स्तुती. हातचा मळ सहज शक्य असणारी गोष्ट. होय बा होला हो म्हणणारा. जीवाची मेख निरुत्तर करणारी बाब. मायेचा पूत पराक्रमी मनुष्य. शेवटचा अलंकारिक शब्द आहे भीष्म प्रतिज्ञा म्हणजेच कठीण प्रतिज्ञा. अशा प्रकारे आपण 170 अलंकारिक शब्द बघितलेले आहेत.